नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. murmba या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता मधुमतीने येताच मात्र सगळ्यांना त्यांची त्यांची कामं सांगितलेली असते. इकडे मात्र जान्हवीच्या नवऱ्याला ती सांगू लागते की एकदम गप्प बसायचं, चित्रकारी वगैरे बंद, ऑफिसला जायचं. त्यानंतर आता आजीही तिच्यासमोर काहीच बोलू शकत नाही आणि आता ती गप्प सगळं ऐकून घेते. तिथे मधुमती म्हणते, आता ह्या घरामध्ये मी आले ना, सगळे माझेच नियम इथे सुरू होतील. मी नियम सांगणार आणि तुम्ही कामं करायची. दुसरीकडे ती आता अभिषेककडे जाते आणि अभिषेकला म्हणते, काय रे, बायको गेली ना तुझी, वाईट झालं खरंच. तर तेव्हा मात्र आता इकडे उभी असलेली पार्वती डोळे बंद करते की काय चाललं आहे हिचं. त्यानंतर मात्र ती विचारू लागते, मुलगी आहे ना तुला? तर तेव्हा तो म्हणतो, हो, अर्था नाव आहे. तर म्हण ती म्हणू लागते की कोण सांभाळतं? तेव्हा तो म्हणतो, म्हणजे मीच सांभाळतो आणि रमा अक्षयचा पण जीव आहे. तर तेवढ्यात मध्येच त्याचे काका बोलू लागतात. तेवढ्यात ती म्हणते, शांत बसा, मी बोलते ना त्याच्याशी. आणि इतक्यात ती म्हणते, हे बघ, पोरांना सांभाळण्याचं काम तुझं नाही, तू दुसरं लग्न कर, तुझ्यासाठी मी मुलगी बघेल. आणि हे ऐकता जाता सगळ्यांना घरातल्यांना खूपच मोठा धक्का बसतो आणि आश्चर्याने सगळे तिच्याकडे बघू लागतात. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता रमा म्हणते, हे खाऊन घ्या तुम्ही. अक्षय म्हणतो, तू खाल्लं आहेस का? तेव्हा ती होकार देते. तेवढ्यात तिथे मॅनेजर येतो आणि तो म्हणतो की आता अन्नसुद्धा चोरून खाणार का? पकडा रे यांना आणि बाहेर काढा. तेव्हा लगेच अक्षय उठतो आणि तो रमाला विचारतो, काय तू हे चोरलं आहे? आणि लगेचच तो त्यांच्या हातात ती प्लेट देतो, हे घ्या, नको आहे आम्हाला. आणि लगेचच आता त्या दोघांना सगळेजण मिळून बाहेर काढतात आणि आता अक्षय रमाही लगेच तिथून बाहेर निघून जातात.